काय करावं बाई, किती वेळ झाले गेलेले. म्हातारीचं मरणामातीच दुखायला लागलं वाटतं, लईच कणत आहे. लोक नाव ठेवते ना आशेने. हे आले काय?
हा, अरे सगळ्यांना पैसे मागितले, बहिणी बाळा सगळ्यांकडे गेलो, गावात बी गेलो, पण कोणी पैशाला हाच म्हणेन.
मग
जे मित्रांच्या पोरींच्या लग्नाला मी पैसे दिले ती सुद्धा आता का रुपया सुद्धा द्यायनात मला. आणि होत नाही तेवढं तर घालून बसलोय म्हातारीला, आता करू काय सांग. आणि तुला खोटं नाही, मी स्वतःची जमीन गहाण ठेवून मित्रांना पैसे दिले, पण आज त्याच्यातला युक बी कामाला यायना. संकटात पडला ना मग कुणीच नाही बाबा ह्या जगामध्ये. आपल्याकडे असलं तर आहे, नाही तर कुणी जवळ करीत नाही. अरे मी हित बाकीचं जाऊ दे उद्योग, पण मुकदमा कोण मी उचल घेतलेली ऊस तोडाय जाईन म्हणून ती बी घातली. आणि करणार काय आता? बस खाली, निदान ही तरी सेवा करू.
काय ग,
चललं डोकं काय तर काय कवाय ना, पण आता पर्याय नाही राहिलेला. बाबा कस काय वाटतंय?
काय ग, आता काय सांगू तुला? अगं आई ग, ताप रे बाबा ताप. आ, हम्म.
मी काय म्हणते ऐका ना, ते आपलं एक एकर राहिलंय ना त्याच बघा काहीतरी.
अरे एकराचा हाय, पण अशा अवस्थेत आपण कसं नेणार खरेदीला?
अरे काळ्या आईला नका रे इकू.
काय म्हणते मला लोक?
काय म्हणले बाबा?
अरे काळ्या आईला नका रे विकू.
जाऊ दे, बापापेक्षा ती बी काय आपल्याला ही महत्वाची नाही.
अरे मी मेलो तरी जमन, पण ते काळ्या आईला नका रे विकू. तुमचे लेकर बाळ काय खातील रे?
बघ बाबा काय करणार.
धरणी मायला जुजायला लागले तरी पण त्यांना आपल्या लेकरा बाळाची काळजी लागली बघा.
अरे तसं नका रे करू. माझ्या बापाने कमवलेली जमीन आहे. माझं सोडा, मला मरू द्या इथं, नाहीतर नसन काही जमत तर. अरे विसाची बाटली आणून पाजेव मला.
अहो तुम्ही सांगा ना, असं नका बोलू म्हणा.
बाबा असं नका बोलू, बघू आपण काहीतरी करू.
अरे अरे तुझ्या बहिणीला फोन केलता का?
केलता केलता ये.
येते म्हणल्यात त्या.
कधी येते?
येईन येईन ती येईन.
अरे माझा जीव गेला येते का?
अहो येईन.
मामांजी तुम्ही काही पण नका बोलू गाड्या, तोंडाला येईन तसं उगं दुखायला लागलंय तुमचं.
आई ग.
अरे काय देवान टाइम आणला रे आपल्या. अरे एवढ्या जणांना मी सहकार्य केलं पण आज एक बी काम आलं नाही.
हा.
आणि माझ्यावर एवढा मोठा टाइम येऊन एक बी जवळ नाही.
बघा ना तुम्ही काहीतरी बघा ना तुम्हीच.
काय करतील, लय डोकं आउट झालं आपलं.
जाऊ द्या त्या धरणी माईच काही नाही व्हायचं आपल्याला, ते शेती वावराचच बघा आपलं
अरे पण अशा अवस्थेत कसं नेणार बाबाला?
काहीतरी करा त्या लोकांना इथं आण नाही तर.
बाबा नेल्याशिवाय तर काहीच होणार नाही. तसे हातावर तर कोणी देणार नाही आपल्याला. काय आता जगावा का मारावा, माझ्याकडे एवढंच उरलंय बा, बाकी काय नाही उरलं. हो का आता जर फाशी घेतली मेलो तर तरी लोक नावं ठेवते आणि म्हणते बापाला याला पैसे नव्हते म्हणून गेला, आणि जगलो तरी बी नावच ठेवणार आहेत.
तुम्ही ना तुमच्या दोघांच्या तोंडाला जसं येईल तसं बोला जाऊ नका. तुम्ही असं बोलायला लागले दोघं जण, मी काय करायचं बरं?
अरे दिवसच तसे आलेत, काय करणार आहे सांग ना मी. अरे ते पोराने बी फोन केलता सकाळी, त्याला पैसे लागत यात 10-5 हजार रुपये टाक मानलाय, नाही तर तो उद्या घरी येणार आहे पैसे. काय केक करू मी आता सांग ना मला तू.
काय रे देवा, आमच्या काही नशिबाला आणलंय तो नेमकं हे.
देवान लय वाईट टाइम आणला लागा.
खरंच लय वाईट टाइम आलाय आपल्यावर. तुमच्या तायडीला फोन केलता का नाही तुम्ही?
केलता येते ती बी.
उच्चट रे देवा उच्चट.
हा म्हणजे काही नका बोलू तुम्ही असं तोंडाला येईन तसं.
अरे तू कालच येणार होता ना, आज कस काय आला तू?
कॉलेजला फी भराय पैसे लागतात, बाबांचं दुखत आहे. मला शेजारच्या पोराच फोन आला, म्हणला बाबांचं दुखत आहे.
काय अरे लय बाबा,
बाबा बरं वाटतं की नाही?
हो. हा कोणी?
अक्षय.
अरे अक्षय आला का? अरे बरे झाला रे. अरे जिवंतपणे आला, बरं झालं. शेवटचं तोंड बघून गेले माझ.
हो तस नका बोलू बाबा. पप्पा मला पैसे नको माझ्या शाळेला, पण बाबांना बरा कुठून नका ऍडजस्ट करा.
अरे करतोस काय, अख्ख्या गावात पैसे मागितले.
माझा एक राहिलेला पेपर नंतर देता येईल, पण बाबांना हीच वेळ दवाखान्यात द्यायची आपल्याला. आजोबांनी आयुष्यभर ऊस तोडलाय, त्यांना शेवटच्या क्षणी पैशाची गरज पडली आपल्याला. बघा ना.
अरे आपल्याकडे एकच पर्याय उरलाय, फक्त एकरभर जमीन आहे ना तेवढी शिल्लक राहिली. आणि बाबाला अशा अवस्थेत कसं न्यायचं आपण खरेदी कराय?
काय म्हणते ना लोक आपल्याला. आणि ती जर बाबाला जर कळालं ना तर तिथं गेलं ना बाबा सहीत देणार नाही. आता काय करायचं तुम्ही सांगा.
अरे माझ्या मित्राला फोन केला होता का रे?
केलता का फोन?
अरे पाटीलला बोलवलंय का नाही?
केलाय फोन, येणारे पाटील, बोलावलोय बोलावलोय,
आलाय का?
येतो म्हणल्यात, येत्यान एवढ्यात,
अरे बोलून घ्या रे.
येत्यान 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 ना मामाजी, तुम्ही लय जीवाला त्रास घेऊ राहिलेत.
येत्यान येत्यान.
अरे माझ्या पाठच्या भावासारखा आहे रे.
अरे तात्या, काय
आले आले.
आले आले तो का
झालं काय तुला नेमकं? हा
अरे राजा, अरे माझं सगळं संपलं रे आता.
बघू. अरे तसं नको म्हणू, अरे मी आहे ना अजून, तुझा जीव जीवलग आहे ना. हा तसं नको करू. अरे ही लेकरं बाळ उघड्यावर पडतील, बघ जरा बघ.
अरे माझा जायचा टाइम आला रे.
अरे ना अजून लय दिवस जगायचंय आपल्याला, तसं नको म्हणू.
अरे पैसे पायी जीव सोडायची वेळ आली रे माझी. अरे लेकरू माझं बिन बिन फिरत रे लोकांच्या दारात. नातू पण शाळा सोडून आला रे.
गप गप रडू नको, गप.
काय करू रे आता देवा, उचल रे मला.
तस नका म्हणू बाबा.
पाटील काही पैशाची मदत होईन का?
अरे राजा, अरे माझ्या मैतरा.
विलाजच नाही राहिला आता, काहीतरी तुम्हालाच करावं लागेल. माझी अवस्था लय बेकार झाली.
अरे बाबा माझी बी अवस्था अशीच आहे, मी सुद्धा संकटात आहे. मित्र म्हणून साथ देईन किती पण, पण पैशाची नाही रे मदत करू शकत. तुला जर वाटतंयच ना दवाखान्यात न्यायचंय म्हाताऱ्याला, सरळ तू कचेरीत चल माझ्या संग आणि माझी जमीन विक वाटल्यास आणि त्या पैशातून दवाखान्यात ने. बघ तुला जमत.
दुसऱ्या जमीन पाटील काय बोलते लोक गावात मला.
अरे मी तू दुसऱ्याचं मला पारखा समजतो काय?
अहो नाही परके, पण लोक मानणारच आहेत ना.
अरे जीवलग मित्र आहे माझा.
तुमची जमीन एकूण जर
लोकांचं जर ऐकायचं म्हणलं तर हे वाचन का
नाही ना
मग? हा? तात्या,
मामा, ओ मामाजी,
बाबा
अरे तात्याकडे बघा.
ओ मामा,
बाबा
तात्या
मामा,
बाबा
गेला रे माझा बाप गेला.
गप गप गप.
आओ आओ मामाजी उठा ना.
बाबा
ओ मामाजी,
बाबा उठा ना. बाबा
मला सोडून गेला वय रे तू.
मामाजी उठा ना.
पैसे पायी गेला रे बाप गेला रे.
बाबा.
गप पोरांनो, गप रडू नको,
मामाजी उठा ना.
माझ्याने काय झालं नाही, काहीच करू शकलो नाही. माझं जीवनच व्यर्थ झालं रे. काय करणार आता? बापाला एक इंजेक्शन नाही मिळालं माझ्याच्यानी.
गप नको रडू नको पोरा, रडू नको.
आजोबांनी रात्रंदिवस आमच्यासाठी कष्ट केले.
बाबा उठा ना.
मला कधी स्वतःची सून म्हणून नाही, पण पोरीसारखं सांभाळ मामाजी. उठा ना तुम्ही, डोळे उघडा ना हो.
अरे पोरांनो, तो तात्या मला मित्र नाही, माझा सख्खा भाऊ समजत होता मला तो. माझी बायको दवाखान्यात होती तर तो पाय पाय यायचा डबा घेऊन तिथं दवाखान्यात. अरे ह्यो किती जीवलग मित्र माझा. अरे माझ्या पोरांनी नाही केलं तेवढे या तात्याने, माझ्या मित्रांनी केलं माझ्यासाठी. काय वेळ आणली त्याच्यावर, मला सोडून गेला माझा मित्र. खरंच देवाच्या घरीच न्याय आहे, पण खूप उशीर आहे रे. माणसं मेल्यावर काय उपयोग आहे ते?
काय झालं यांना? बरं मावशे, तू आतमध्ये चल, तू नको थांबू इथं, चल आत.
पाटील नको.
तात्या, पोरांनो रडू नका, रडू नका, तुम्ही उठा आता, चला चला. बाकीचं मार्ग करावा लागेल सगळं आपल्याला, बसून नाही जमणार. जाऊ द्या, शेवटी दुखण्यातच गेला तो, त्याला मुक्त झाला जीवनातून.
नको, मी तिकडे चालतो बाबा.
चल सगळ्या पाहुण्यांना फोन करून घे, चल सरपण बघावं लागेल. चल.